मंत्री आणि भाजप नेता पंकजा मुंडे वारंवार अश्लील मेसेज पाठवणाऱ्या आणि सतत फोन कॉल करून त्रास देणाऱ्याला पुण्यातून अटक करण्यात आली आहे. मंत्री पंकजा मुंडे यांना अश्लील मेसेज करणारा व्यक्ती नेमका कोण आहे याबाबतची नवीन अपडेट समोर आली. पुण्यातून अटक केलेल्या तरुणाचं नाव Amol Kale असं आहे. Amol Kale हा परळीचा असून तो शिक्षणासाठी पुण्यात आला होता. अमोल असे मेसेज का करत होता, त्यामागील कारण काय याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. दरम्यान आरोपीला पोलिसांनी आज कोर्टात हजर केला. त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर Amol Kale कोण आहे, तो काय करत होता याची A to Z माहिती समोर आली आहे. पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज करणारा Amol Kale परळी येथील रहिवासी आहे. Amol Kale हा पुण्यात शिक्षण घेत होता. सायबर विभागाने अमोलला पुण्यात अटक केली. अमोल काळेच्या विरोधामध्ये सायबर पोलिसांनी BNSच्या कलम 78 आणि 79 तसंच IT कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अमोलने पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज आणि त्यांच्या संदर्भात व्हिडिओ पाठवले होते. बीडच्या सायबर पोलिसात आरोपी Amol Kale विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र सायबर पोलिसांनी पुण्यातील भोसरी येथून अमोल काळेला बेड्या ठोकल्या. पंकजा मुंडे यांना काही दिवसांपासून सातत्याने त्रासदायक कॉल आणि आक्षेपार्ह मेसेज येत होते. या प्रकरणी भाजपच्या महाराष्ट्र कार्यालयातील सोशल मीडिया समन्वयक निखिल भामरे, वय वर्ष 26, यांनी मुंबईतील नरिमन पॉईंट येथे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सायबर पोलिसांनी या प्रकरणी कारवाई केली. निखिल भामरे यांच्या तक्रारीनंतर सायबर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला. त्यानंतर सायबर पोलिसांनी आरोपी अमोल काळेला पुण्यातील भोसरी येथून ताब्यात घेतला. आरोपी काळे याने आपला गुन्हा कबूल केला आहे.